नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, आज लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये अतिशय धक्कादायक निकालांची नोंद त्या ठिकाणी झालेली आहे. अशाच काही मतदारसंघाचा आपण व्हिडिओंच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण माढा लोकसभा मतदारसंघाची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करूया, कारण माढा लोकसभा मतदारसंघ हा संपूर्ण राज्यामध्ये अतिशय चर्चेचा झालेला होता. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणुक ही अतिशय चुरशीची झालेली होती, कारण धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर हा सामना केवळ दोन उमेदवारांमधील न राहता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा या मतदारसंघाची निवडणुक अतिशय प्रतिष्ठेची केलेली होती आणि साम दाम दंड भेद या सर्व नीतीचा वापर करून मोहिते पाटलांचा पराभव करायचा हा निश्चय भारतीय जनता पक्ष विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमनं केलेला होता. मोहिते पाटलांना डावलून, मोहिते पाटलांना बाजूला सारून माढा लोकसभा मतदारसंघात त्यांना आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं आणि या रण रणनीतीचा भाग म्हणून त्यांनी डावपेच आखायला सुरुवात केलेली होती. खरं तर याची कल्पना गेल्या एक वर्षापासून सर्वसामान्य जनतेला येत होती, परंतु मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी संयम राखलेला होता, कारण भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गेल्या वर्षभरामध्ये माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघातील आमदारांशी संपर्क वाढवलेला होता. मग ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधातील असलेले आमदारसुद्धा, विशेषतः संजय शिंदे, बबन शिंदे, शहाजी पाटील आणि राम सातपुते आणि जयकुमार गोरे या सर्वांशी त्यांनी अतिशय संपर्क वाढवलेला होता आणि ही खेळी केवळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची नव्हती हे नंतरच्या कालावधीमध्ये स्पष्ट झालं. याच्या पाठीमागं भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि श्रीकांत भारती यांचा त्या ठिकाणी हात होता. त्यांना मोहिते पाटलांना वगळून माढा लोकसभा मतदारसंघाचं राजकारण करायचं होतं. मोहिते पाटलांची ताकद त्यांना खच्चीकरण करायची होती आणि हा गड भाजपच्या ताब्यात कायमस्वरूपी घ्यायची त्यांची रणनीती होती. परंतु माढा लोकसभा मतदारसंघातील जनता अतिशय सुज्ञ आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील जनता ही पुरोगामी विचारांना मानणारी आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं विजयसिंह मोहिते पाटील आणि पवारसाहेब या दोघांच्या अतिशय नेतृत्वाला महत्त्व देणारी जनता आहे, दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारी जनता आहे. आणि गेल्या वेळी आपापसातील मतभेदामुळं पवार कुटुंबीय आणि मोहिते पाटील कुटुंबीय यांच्यामध्ये विशेषतः अजित पवारांच्या हटवादी भूमिका भूमिकेमुळे मोहिते पाटलांना भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागलं होतं, परंतु ती चूक दुरुस्त झाली आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस खऱ्या अर्थानं जी लढत झाली त्या लढतीचे स्वरूप हे अगदी देश पातळीपर्यंत पोचलं पोचलेलं होतं. कारण नरेंद्र मोदींनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी माळशिरस या ठिकाणी सभा घेतली, परंतु माढा लोकसभा मतदारसंघात नरेंद्र मोदींचा करिश्मा कधीच नव्हता हे वास्तव आहे. कारण दोन हजार नऊ सालीसुद्धा पवारसाहेब या ठिकाणी विजयदादांच्या सोबतीनं विजयी झाले होते. दोन हजार चौदा साली विजयदादा हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर मोदी लाट असतानासुद्धा त्या ठिकाणी विजयी झालेले होते आणि दोन हजार एकोणीस साली केवळ मोहिते पाटलांवर प्रेम करणारी जनता या मतदारसंघात बहुसंख्य असल्यामुळं त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी झालेले होते. असं असताना सुद्धा भारतीय जनता पक्षानं आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या टीमनं त्या ठिकाणी मोहिते पाटलांचं खच्चीकरण करण्यासाठी, मोहिते पाटलांना डावलण्यासाठी, मोहिते पाटलांचं राजकारण संपवण्यासाठी आणि भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी प्रस्थापित करण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे, राम सातपुते यांच्या माध्यमातून खूप प्रयत्न केले आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काही आमदार असतील किंवा शिवसेनेचे फुटीर आमदार शहाजी पाटील असतील, या सर्वांना सोबत घेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना परत एकदा उमेदवारी दिली. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या मतदारसंघामध्ये ठोस असं कुठलंही काम केलेलं नव्हतं आणि त्यांनी जाहिरात मात्र शेवटच्या सहा महिन्यामध्ये प्रचंड करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला होता. परंतु मतदारसंघातील जनता अतिशय सुज्ञ आहे, विचारी आहे आणि याचा परिणाम म्हणून मतदारसंघातील जनतेनं यावेळेस ही निवडणुक हातात घेतली आणि जनमताचा रेटा इतका मोठा होता की मोहिते पाटलांना आणि पवार कुटुंबाला, विशेषतः पवार साहेबांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नव्हता. कारण या निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण जनता ही भारतीय जनता पक्षावर चिडून होती, भारतीय जनता पक्षाच्या धोरणांवर चिडून होती. भारतीय जनता पक्षाने गेल्या पाच वर्षात, दहा वर्षात जी ग्रामीण भागाची वाट लावलेली आहे, विशेषतः शेतीचे प्रश्न असतील, शेतमालाच्या बाजारभावाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या खतांच्या किमती असतील, शेतकऱ्यांसाठी लागणारी जी सगळी औषध असतील, बियाणं असतील, यावर लावलेला जी एस टी असेल आणि विशेषतः पेट्रोल डिझेलची महागाई, गॅस सिलेंडरची महागाई आणि युवकांना नसलेला रोजगार, त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना जी एस टीचा होणारा त्रास, या सर्व कारणांनी भारतीय जनता पक्षावर एकतर जनता त्रस्त होती. त्यात भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मतदारसंघात गेली पाच वर्षे फिरकले नव्हते आणि त्यांनी मतदारसंघात स्वतःचा खासदार निधीसुद्धा दरवर्षी पूर्ण वापरलेला नव्हता. या सर्व गोष्टींचा राग मतदारसंघातील जनतेच्या मनात प्रचंड होता आणि याचाच परिणाम म्हणून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात माढा लोकसभा मतदारसंघात प्रचंड प्रचंड चीड होती, प्रचंड राग होता, प्रचंड द्वेषसुद्धा होता आणि त्यातच भरीस भर म्हणून भारतीय जनता पक्षानं वारंवार या मतदारसंघातील प्रस्तावित असलेल्या मोहिते पाटील कुटुंबाला फक्त गृहीत धरण्याचं काम केलेलं होतं आणि याचा परिणाम म्हणून यावेळेस भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे नाकारण्याचं काम माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेनं केलेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर होताच अक्षरशः माढा लोकसभा मतदारसंघातील पवारसाहेबावर प्रेम करणाऱ्या आणि मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या जनतेने जल्लोष केलेला होता. कारण हे ही दोन्ही घराणी एकत्र यावीत आणि संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण परत एकदा एका चांगल्या विचारांनी, एका विशिष्ट वळणाने चालावं आणि आपल्या भागाचा विकास व्हावा असं इथल्या जनतेला मनोमन वाटत होतं. त्यामुळं पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील भैयांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या भागात प्रचंड जल्लोष झाला आणि त्याचंच प्रतिबिंब आजच्या निकालामध्ये दिसून आलेलं आपल्याला दिसून येतं. अगदी तळागाळातील कार्यकर्ता ते अतिशय सगळे राष्ट्रवादीचे मोठे नेते या सर्वांनी तन मन धनानं धैर्यशील भैयांचा रात्रंदिवस प्रचार केला आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी प्रत्येकानं आपला खारीचा वाटा उचलला. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे माळशिरस तालुक्यातील पारंपरिक विरोधक या उत्तमराव जानकर यांनी सुद्धा मोहिते पाटलांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं मोहिते पाटलांच्या मताधिक्यामध्ये निश्चितपणे वाढ झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि या विजयामध्ये मग ते अगदी मान खटावचे शेख शेखरभाऊ गोरे असतील किंवा प्रभाकर देशमुख साहेब असतील, रणजित भैया देशमुख असतील आणि फलटणमधून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, इकडं करमाळ्यातून नारायणाबा पाटील असतील आणि माळशिरस तर मोहिते पाटलाचं होम पिचच आहे, त्या ठिकाणी स्वतः मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांच्या माध्यमातून अतिशय सकारात्मक वातावरण, त्याचप्रमाणे सांगोल्यामधून डॉक्टर अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख या दोन बंधूंनी केलेल्या चांगल्या कामामुळं मोहिते पाटील हे भरघोस मताने माढा लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. खरं तर मोहिते पाटील ज्या पक्षात असतात त्या पक्षाचा विजय होतो, हा माढा लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आहे. परंतु असं जरी असलं तरी यावेळेची परिस्थिती मात्र मोहिते पाटलांना सुद्धा उमेदवारी करताना राष्ट्रवादी इतकी सेफ उमेदवारी कुठल्याच पक्षात झाली नसती हेही तितकंच खरं आहे. कारण भारतीय जनता पक्षाबद्दल लोकांच्या मनात प्रचंड राग होता आणि या रागाचा परिणाम सबंध महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून आलेलं आलेला दिसून येतं. कारण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे अक्षरशः लोकांनी धुळदाण केलेली आहे. मग तर तो शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल किंवा अजून आदिवासी पट्टा असेल, अशा सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्षावर मतदार प्रचंड नाराज होता. कारण त्यांनी ज्या पद्धतीनं मोदी सरकारनं गेल्या पाच दहा वर्षामध्ये काम केलेलं आहे ते काम अजिबात लोकांना या ठिकाणी रुचलेलं नव्हतं आणि जनता महागाईनं बेरोजगारीमुळं त्रस्त आहे. आणि अशातच भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील आणि केंद्रातील नेतृत्वानं जे पक्षफोडीचे प्रयोग केले, त्याचप्रमाणे सरकार ठाकरे सरकार पाडण्याचा जो प्रयत्न केला आणि सरकार पाडलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा उभी फूट पाडण्यासाठी जी मदत असते ती संपूर्ण मदत त्या ठिकाणी केली. किंबहुना शासकीय शासकीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून विविध नेत्यांवर ज्या पद्धतीनं C B I, income tax department असेल, ई डी असेल, या संस्थांचा वापर करून, दबावतंत्राचा वापर करून त्या ठिकाणी अतिशय गलिच्छ राजकारण केलं. याची चीड सबंध देशातील नव्हे मा महाराष्ट्रातील जनतेच्या मनातसुद्धा त्या ठिकाणी होती. आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून विशेषतः आपल्याला माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणुक ही एका विशिष्ट वळणावर गेली आणि आमदार जरी एका बाजूला असले आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देवेंद्र फडणवीस, श्रीकांत भारतीय, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचंड ताकद जरी लावली असली तरी त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि या सर्वांचा परिणाम म्हणून मोहिते पाटील हे अतिशय मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले आणि भविष्यामध्ये मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यामुळं आज मोहिते पाटलांच्या उमेदवारीमुळं बारामती लोकसभा मतदारसंघात त्याचा फायदा झाला. त्याचप्रमाणे सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी मोहिते पाटलांचं बहुमूल्य असं सहकार्य लाभलं आणि या सर्व गोष्टींचा भविष्यात विधानसभेला आणि जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकांना मोहिते पाटील आणि शिंदे सुशीलकुमार शिंदे गटाचा फायदा होणार आहे आणि सोलापूर जिल्ह्याचं राजकारण आता वेगळ्या वळणावर जाणार आहे. ज्यांनी ज्यांनी मोहिते पाटलांना गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा लोकांचे आज दिवस भरत आलेत असं एकंदर आजच्या निकालावरून आपल्याला दिसून येतं. संजय शिंदे असतील, बबन शिंदे असतील यांनी जो किंवा शहाजी पाटील असतील, यांनी जो गेल्या पाच दहा वर्षामध्ये सातत्यानं मोहिते पाटलांना विरोध केलेला आहे आणि त्या विरोधाची मात्र जनतेला विरोधाचा मात्र जनतेला प्रचंड वीट आलेला आहे. आणि याचा परिणाम म्हणून आता येणाऱ्या विधानसभेमध्ये सोलापूर ग्रामीण आणि माढा लोकसभा मतदारसंघातील येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावर निश्चित परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही असं एकंदर चित्र आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघातील ही निवडणुक अतिशय चुरशीची झाली, अतिशय अटीतटीची झाली, परंतु ती चुरशीची निवडणुक फक्त कागदावर होती. महायुती ही कागदावर बळकट होती, मजबूत होती. प्रत्यक्षामध्ये महायुतीची ताकद ही महाविकास आघाडीपेक्षा या मतदारसंघामध्ये बरीचशी कमी झाली होती, कारण जनतेनं ही निवडणूक हातात घेतली होती, जनता त्रस्त झाली होती आणि जनतेला मोहिते पाटलांच्या रूपानं एक चांगला सक्षम पर्याय मिळाला आणि या निवडणुकीत त्यामुळं एक पवारसाहेबांना असलेली सहानुभूती, ठाकरेंबद्दल असलेली सहानुभूती आणि मोहिते पाटलांसारखा सक्षम चेहरा यामुळं महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी झाला आणि सोलापूर नव्हे महाराष्ट्राच्या राजकारणाला आता या निकालातून कलाटणी मिळेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आणि बघूया आपण की येणाऱ्या काही दिवसामध्ये माढा तर जिंकलेला आहेच, परंतु आता सोलापूर जिल्ह्यातील किती मतदारसंघावर महाविकास आघाडीचा झेंडा फडकतोय हे आपल्याला पाहणं उत्सुक औत्सुक्याचं ठरणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हे विश्लेषण कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.